हाय, मी मनीषा. मनीषा स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कंट्रोलाची भाजी करूया. कंट्रोलाच्या भाज्या पावसाच्या दिवसात भरपूर येते ही भाजी आणि ती भाजी म्हणजे खूप पौष्टिक आहे. आठवड्यातून जरा तुम्ही 2 वेळा खाल्ली तरी तुम्हाला नक्की आवडेल. आज आपण कंट्रोलाची भाजी करूया. माझ्याकडे पण 100 ग्रॅम कंट्रोली आहेत. मी छोटे 2 कांदे कापून घेतले आहेत, 3 हिरव्या मिरच्या कापल्या आहेत. ही भाजी म्हणजे खाण्यासाठी इतकी छान आहे. ह्याच्यात खूप विटॅमिन ए आहे, बी आहे, डी आहे, खूप छान आहे. आणि या पावसात तर दिवसात तर आपण ही भाजी हमखास खावी आणि आपल्या आरोग्यासाठी ही भाजी खूप छान आहे. पण माझ्याकडे आता एवढी आहे भाजी, एवढीच माझ्याकडे कंट्रोलाची, ती तुम्हाला मी दाखवते. हे मी तेल तापत ठेवलं आहे. 2 छोटे चमचे तेल घातलं होतं आणि भाजी कमी आहे. हे चमचे आहेत माझ्याकडे, ह्याच्यात मी 2 चमचे तेल टाकलं कारण भाजी कमी आहे. आता आपण ह्याला जास्त मसाले मी नाही टाकत. जिरं घालूया आपण ह्याच्यात. जिरं तडतडलं की पहिले मी कांदा घालते. आता मी कंट्रोली अशी गोल कापले आहेत, तुम्ही कशी पण उभी कापा, चौकोनी कापा, कशी पण कापू शकतात. थोडा हिंग घालते. गॅस मी जरा थोडासा मोठा केला गॅस, बारीक होता. हिरव्या मिरच्या आपल्या आवडीनुसार टाकू शकता. जरी आठवड्यात तुम्ही ही दोनदा भाजी खाल्ली तरी तुम्हाला खूप छान आहे, पौष्टिक पण आहे भाजी. आणि ह्या दिवसात ही भाजी खावीच, कारण कंट्रोली आता ह्या दिवसातच मिळतात, नंतर तर तुम्हाला कंट्रोली मिळणारच नाही. आता आपला कांदा परतून झालेला आहे. याच्यात हळद घालते पाव चमचा आणि धना पावडर घालते. याच्यात जास्त मसाले टाकणार नाही आहे. आता ही कंट्रोली आहे ना, आपण ह्याच्यात घालूया.
मी नंतर मीठ घालते जरा थोडी शिजल्यावर. आणि कंट्रोली भाजी लवकर शिजते. आता मी ह्याला ना पाण्याचा हपके मारते. हे पाण्याचा हपका मारल्याचं. आणि आता आपण गॅस बारीक करून भाजी शिजवून घेऊया. मी झाकण ठेवते हे. आता आपण शिजवून घेऊया भाजी. बघूया आपण भाजी आपली झाली का. आपली भाजी शिजली. आता मी मीठ घालते. आपल्या आवडीनुसार आपण मीठ घालायचं आहे. भाजी कमी आहे म्हणून मी मीठ थोडं कमी टाकलेलं आहे. खोबरं टाकूया, कोथिंबीर घालूया, व्यवस्थित परतून घेते. थोडं मी ना 1 मिनिट याच्यावरती परत झाकण ठेवूया. आपण सगळं मसाला टाकला आहे म्हणून. आता आपली भाजी तयार आहे. गॅस बंद करते आणि आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आपली भाजी ही तयार झाली आहे बघा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, पण शेअर करायला प्लीज विसरू नका. परत भेटूया, बाय.